तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळत आहे, गट क्रमांक किती? तर हेच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज निमसोड येथे भवानी ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये द्वादश हिंद केसरी बकासुर आपल्याला पळताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज बकासुरचा पायरा आहे वजीर सोबत. तर बकासुर आणि वजीर आपल्याला गट क्रमांक एकोणतीस मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटात विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तर मित्रांनो, आज बकासुर आणि वजीरच्या गाडीवर ड्रायव्हर होते प्रणव ड्रायव्हर. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.